हॅलो नमस्कार मंडळी, starpravahवर अजून एक नवीन मालिका आलेली आहे जिचं नाव आहे nashibvan. तर याचा पहिला एपिसोड काल प्रदर्शित झाला होता, ज्यावर मी व्हिडिओ केला होता, पण तो अचानक डिलीट झाला माझ्याकडून, माहीत नाही कसा. बरं, आज आहे दुसरा एपिसोड आणि काल झालेली स्टोरी मी तुम्हाला मधून मधून थोडीशी सांगणार आहे, त्यासाठी हा एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या मालिकेच्या जोडीचं नाव आहे गिरिजा आणि रुद्रप्रताप. गिरिजाचे आईवडील लहानपणीच देवाघरी गेले, ते कसे ते पण आपल्याला पुढे समजणार आहे. तिला एका दुसऱ्याच व्यक्तीने वाढवलं आहे जे खूप व्यसनी आहेत आणि त्यांना एक मुलगा आहे, म्हणजे तो आहे गिरिजाचा भाऊ मोनू. तर आता मोनू गिरिजासाठी घड्याळ आणायला म्हणून दुकानात गेलेला होता आणि त्यावेळी त्या दुकानाला आग लागलेली असते. गिरिजा साडींच्या दुकानात कामाला असते आणि तेव्हा मोनूचा मित्र तिला येऊन सांगतो की तुझा भाऊ तुझ्यासाठी घड्याळ आणायला गेला होता ना, त्या दुकानाला आग लागली. म्हणून गिरिजा तिकडे येते आणि तिच्या भावाला वाचवण्यासाठी ती आग लागलेल्या ज्या दुकानामध्ये ती एंट्री घेते आणि आधीच तिकडे आपला हिरो पोहोचलेला आहे म्हणजे रुद्रप्रताप, आणि त्याने गिरिजाच्या भावाला म्हणजे मोनूला वाचवलेलं आहे. काल एकदम धडाकेबाज एंट्री दाखवली होती हिरोची. तर गिरिजा आता आतमध्ये गेली होती त्या आग लागलेल्या दुकानात. तिला माहीत नव्हतं की ऑलरेडी त्या हिरोने तिच्या भावाला वाचवलेलं आहे आणि तो बाल्कनीतून त्याने उडी मारलेली असते. पण गिरिजा जो मेन गेट आहे त्याच्यातून ती आतमध्ये गेलेली असते आणि बाहेर आल्यावर आता मोनूच्या लक्षात येतं की त्याची ताई जी आहे ती त्याला वाचवण्यासाठी म्हणून आतमध्ये गेलेली आहे. सो आता मोनू रुद्रप्रतापला विनंती करतो की अहो माझी एक मदत करा, माझे आयुष्यभर उपकार होतील तुमच्यावर, माझी तायडी आत गेली हो, तिला तेवढं वाचवा. आता गिरिजाला आहे ना तिचा लहानपणीचा एक प्रसंग मी तुम्हाला पुढे गेल्यावर सांगते, ज्यामुळे तिला आग आणि घुंगरू ह्या दोन गोष्टी दिसल्या ना की तिला जरा अस्वस्थ व्हायला होतं. तरीही फक्त तिच्या भावाला वाचवण्यासाठी तिने हा धोका पत्करलेला असतो आणि ती आतमध्ये जाते. गिरिजा आतमध्ये गेल्यानंतर मोनूला शोधत असते आणि त्याच वेळेला संपूर्ण दुकान जे आहे ना ते आतून पेटायला सुरुवात झालेली असते. गिरिजाला श्वास घ्यायला पण त्रास होत असतो, पण ती तिच्या भावाला त्या पेटलेल्या दुकानामध्ये शोधत असते आणि इकडून रुद्रप्रताप जो आहे ना तो खिडकीमधून उडी मारतो आणि गिरिजाला वाचवतो आणि त्यावेळेला आपल्या हिरो आणि हिरोईनची पहिली भेट आपल्याला इकडे बघायला मिळते. जोडी तर तशी सुंदर आहे. गिरिजा जेव्हा खूप लहान होती त्यावेळेला तिच्या आईच्या कडेवरती असताना त्यांच्या घराने पेट घेतलेला होता, म्हणजे नागेश्वरने ते घर पेटवलं होतं आणि त्यामुळे गिरिजाला आग बघितली की तिच्या बालपणीचा तो ट्रॉमा आठवतो आणि त्यामुळे तिला अस्वस्थ होतं आणि बऱ्याचदा तिला चक्कर वगैरे येते. तर असा सगळा सीन गिरिजाच्या बाबतीत आहे. सो इथे तिला चक्कर येत असते आणि त्याच वेळेला रुद्रप्रताप तिचा हात पकडतो आणि तिला पडण्यापासून वाचवतो आणि त्या आगीच्या त्या भडक्यामधून तो तिला बाहेर घेऊन येतो अगदी सुखरूपपणे. पण ज्यावेळी रुद्रप्रताप तिला वाचवत असतो त्यावेळेला तिचा चेहरा रुद्रप्रताप बघतो, पण गिरिजाचे डोळे मात्र बंद असतात बरं का, म्हणजे तिला माहितीच नाही आहे की तिला कोणी वाचवलं आहे ते. पण रुद्रप्रतापने तिला अगदी डोळे भरून बघितलेलं आहे आणि त्याला कदाचित पहिल्या नजरेतलं प्रेम वगैरे आपण म्हणतो ना तसं काहीसं इथे झालेलं असावं.
सो आता रुद्रप्रताप गिरिजाला घेऊन बाहेर येतो. बाहेर सगळी मंडळी उभी असतात, म्हणजे आजूबाजूची जी लोकं असतात ती उभी असतात आणि सगळ्यांनाच क्युरिओसिटी असते की गिरिजाचं आतमध्ये काय झालं असेल, तिला वाचवलं असेल की नाही. आणि तेवढ्यात ते दोघं पण म्हणजे हिरो आणि हिरोईन, म्हणजे हिरो हिरोईनला असं खुशीत घेऊन तिकडून सुखरूप बाहेर घेऊन येतो. आणि त्यावेळेला हा मोनू जो आहे ना गिरिजाचा भाऊ, तो त्याच्या मित्राला रागवत असतो की तुला काय गरज होती माझ्या तायडीला इथे घेऊन येण्याची, आणि जर माझ्या तायडीला आता काही झालं ना तर मी तुला काही सोडणार नाही. पण तेव्हा त्या दोघांचंही लक्ष जातं की तिकडून हिरोने त्या हिरोईनला म्हणजे गिरिजाला, मोनूच्या बहिणीला वाचवलेलं आहे. बाहेर आल्यानंतर सगळी मंडळी रुद्रप्रतापच्या या धाडसासाठी त्याचं कौतुक करतात आणि टाळ्यांनी त्याचं स्वागत करतात. मोनू इथे रुद्रप्रतापला thank you म्हणतो की मी आयुष्यभर तुमचे हे उपकार विसरणार नाही आहे. एक व्यक्ती एक टेबल आणून देतो आणि त्यावर रुद्रप्रताप आहे ना तो गिरिजाला झोपवतो. गिरिजाला अजूनही शुद्ध तिची हरपलेली असते, तेव्हा कुणीतरी येऊन तिच्या तोंडावर पाणी वगैरे मारण्याचा ते प्रयत्न करत असतात. पण कुठलाही बडेजाव न करता, दिखावा न करता रुद्रप्रताप तिथून निघून जातो. म्हणजे गिरिजाला माहिती नाही आहे की कुणी तिला वाचवलं आहे, पण रुद्रप्रताप कदाचित गिरिजाच्या पहिल्या प्रेमात पडलेला आहे. सो इथे आपल्याला हिरो आणि हिरोईनची पहिली भेट बघायला मिळालेली आहे. आता बघूया पुढे एक्सायटिंग अजून काय काय होतं आहे आजच्या एपिसोडमध्ये. आता गिरिजा भानावर येते, तिला शुद्ध येते आणि त्यावेळेला ती अचानक उठून बसते. तर आजूबाजूला पूर्ण ते पेट घेतलेला असतो दुकानांनी आणि ती मोनूला जवळ घेते. त्यावेळेला मोनूला विचारते, तू बरा आहेस ना? तर मोनू सांगतो की हो अगं ताई, त्या दादाने ना मला पण वाचवलं आणि तुला पण वाचवलं. आता गिरिजा म्हणते, वाचवलं कुठे ते? त्या आजूबाजू बघतात, पण तोपर्यंत रुद्रप्रताप तिकडून निघून गेलेला असतो. दुसरीकडे आता हा आहे ह्या सिरियलचा विलन म्हणजे नागेश्वर. तर नागेश्वरने लहानपणी म्हणजे गिरिजा जेव्हा खूप छोटी होती ना त्यावेळेला तिच्या वाढदिवसाच्या दिवशी तिच्या आईवडिलांना मारलेलं आहे. सो वडिलांचा खून केला आहे त्याने आणि संपूर्ण बंगला जो आहे ना तो पेटवून दिला होता, ज्यामध्ये गिरिजा आणि तिची आई होती. लहानपणी गिरिजाचं नाव छकुली होतं. आता त्यामुळे गिरिजाला जे आहे ना ते आगीचं असं काही बघितलं की तिला जरा ट्रॉमा येतो. तर आता हा नागेश्वर जो आहे त्याला गिरिजाच्या वडिलांची फॅक्टरी हवी होती, म्हणून त्याने अगदी पूर्वीच सही वगैरे घेऊन घेतली, स्वतःच्या नावावर प्रॉपर्टी करून घेतली आहे. म्हणजे आता त्याच्याकडे जी काही संपत्ती आहे ती खरं तर त्या गिरिजाची आहे. आता नागेश्वर त्यांचे जे पंडितजी आहेत ना, म्हणजे आपल्याला जे दिसत आहेत या सीनमध्ये, त्या पंडितजींनी नागेश्वरला सांगितलं आहे की तुझ्या नशिबाचे फासे जे आहेत ना तुमच्या, ते आता उलटे पडायला सुरुवात झालेली आहे. तुमच्या भूतकाळातले जे काही कुकर्म आहेत त्याची सावली तुमच्या आता वर्तमानावर आणि भविष्यावर पडणार आहे, ज्यामुळे तुमच्या नशिबामध्ये मृत्यूयोगसुद्धा येऊ शकतो. आणि गुरुजींच्याच सांगण्यावरून नागेश्वर मंदिरात देवीला नारळ वाढवण्यासाठी म्हणून आलेला असतो. सो आता हे कुकर्म म्हणजे काय, तर कालच्या एपिसोडचा फ्लॅशबॅक त्यांनी आपल्याला थोडा दाखवला आहे. तर हा आहे नागेश्वर, जो गिरिजाचे आई-वडील म्हणजे अंगद महाजन आणि मिसेस महाजन यांच्या फॅक्टरीमध्ये कामाला असतो. खरं तर याला गिरिजाच्या आईसोबत लग्न करायचं असतं, पण गिरिजाच्या आईंना गिरिजाचे बाबा आवडतात, त्यामुळे यांचं लग्न काही होत नाही.
आणि शिवाय नागेश्वरने त्यांच्या कंपनीमध्ये ना 50,000चा काहीतरी फ्रॉड केलेला असतो, त्यामुळे ते त्याला नोकरीवरून काढून टाकतात. सो तो राग मनात घेऊन तो त्याने गिरिजाच्या आईबाबांना मारलं आहे आणि त्यांचं घर जे आहे ना ते पण पेटवून दिलेलं असतं. आणि नागेश्वराच्या हातात जे घुंगरांचं ब्रेसलेट आहे ना त्यामुळे त्या गिरिजाला लहानपणापासून घुंगरूंचा आवाज आला की तिला जरा गरगरायला होतं. आता ज्यावेळी मोनू आहे तो आगीमध्ये सापडलेला होता, त्या दुकानाला आग लागली होती त्यावेळेला, तेव्हा गिरिजाने देवी आईला प्रार्थना केली होती की माझ्या भावाला इथून सुखरूप त्याची सुटका कर, मी तुला नारळ वाहीन. आणि तोच नवस पूर्ण करण्यासाठी ती आता मोनूला घेऊन दर्शनाला आली आहे देवीच्या. आणि जेव्हा ते चालत येत असतात तेव्हा मोनूला असं वाटतं की त्याची ताई का म्हणून देवी आईकडे घेऊन चालली आहे, त्याने असं काय केलं आहे कधी. तेव्हा गिरिजा त्याला समजावून सांगते की तू का केलंस रे असं, तू कशाला गेला होतास तिथे. तेव्हा तो सांगतो की मी तुझ्यासाठी घड्याळ घ्यायला गेलो होतो. तेव्हा गिरिजाच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती मोनूला समजावून सांगते की याच्यापुढे अजिबात असं करायचं नाही आहे, तुला काय झालं असतं तर मी काय केलं असतं रे. आणि हा घड्याळाचा किस्सा मी तुम्हाला सांगते. गिरिजा आणि मोनू काही सख्खे भावंड नाही आहेत, तर गिरिजाचे बाबा असं म्हणतात की मी तुला रस्त्यावरून उचलून आणलेलं आहे. सो गिरिजाचे बाबा जे आहेत ना ते फार व्यसनी आहेत आणि ते प्रत्येक दुसऱ्या दिवशी ते त्या दारूच्या अड्ड्यावर पडून असतात आणि त्यामुळे उधारी चुकवण्यासाठी त्यांची गिरिजाने तिचं घड्याळ त्या दुकानदाराला दिलेलं असतं, कारण त्याशिवाय तिचे बाबा तिला परत मिळणार नसतात. आणि ते जे घड्याळ आहे ना ते 10वी पास झाल्यानंतर गिरिजाला बक्षीस म्हणून मिळालं होतं आणि त्यानंतर गिरिजाने शाळा देखील सोडलेली आहे. त्यामुळे तिच्यासाठी ते घड्याळ खूप खास आहे आणि तिच्या भावाला त्या गोष्टीची जाणीव आहे आणि म्हणून तिच्यासाठी नवीन घड्याळ घेण्यासाठी म्हणून तो त्या दुकानात गेला होता. सो आता गिरिजा आणि मोनू हे मंदिराच्या पायऱ्या चढत असताना तिथे त्यांना पोतराज भेटतात. आता त्यांनी हा सीन एकदम मस्त दाखवला आहे बरं का, की ते पोतराज जे आहेत ना ते गिरिजाला तिचं भविष्याचं भाकीत करताय आणि इकडे हे पंडितजी पण नागेश्वराला त्यांच्या भविष्याचं भाकीत करताय. तर नागेश्वराचं भविष्य असं आहे की त्याच्या कुकर्माची काळी सावली त्याच्या भविष्यावर पडणार आहे आणि त्याच्या पत्रिकेमध्ये तसा योग आहे. आणि इकडे गिरिजाला ते पोतराज सांगत असतात की तुझ्या नशिबाचं जे आहे ना ते तुला मिळणार आहे, मिळणार तर आहे पण ते तुला मिळवावं लागणार आहे. आता इकडे हे नागेश्वराकडे बघा बरं का, तो काय म्हणतो पंडितजींना की तुम्हाला तुमची पत्रिका माहिती आहे का? पंडितजी म्हणतात हो मी तर दीर्घायुषी आहे. त्यावेळेला नागराज त्यांना सॉरी नागेश्वर त्यांना धक्का देतो आणि मग म्हणतो आता जर मी तुमचा हात सोडला तर तुमची पत्रिका बदलली की नाही, म्हणजे माझ्यामध्ये पत्रिकेत जे काही लिहिलं आहे ना ते बदलवण्याची ताकद आहे, असा इथे नागेश्वराला विश्वास आहे. आजूबाजूची लोकं पण त्यांच्याकडे बघत असतात. त्यावेळेला नागेश्वर असं दाखवतो की या गुरुजींचा पाय घसरत होता आणि त्याने त्यांना वाचवलं आहे. सो त्यांच्यासमोर त्या लोकांसमोर नागेश्वर इथे म्हणतो अहो काय गुरुजी जरा बघून सांभाळून चालायचं ना. आता इकडे पोतराज गिरिजाला सांगत असतात की तुझ्यामध्ये जी शक्ती आहे ना ती शक्ती तू ओळख, तुझ्या पाठीशी देवी आईचा हात आहे आणि तुला त्या व्यक्तीला शोधायचं आहे, तुझ्या आयुष्याचा जो शोध आहे ना तो तुला सुरू करायचा आहे आणि लवकरच तुझे हे जे वाईट दिवस आहेत हे संपणार आहेत आणि चांगले दिवस येणार आहे. तुझ्या नशिबाचं जे काही आहे ना ते तुला मिळवावंच लागणार आहे.
आणि इकडे नागेश्वरला पूर्णपणे खात्री आहे की त्याने जे काही कुकर्म करून ठेवलेत गतकाळामध्ये, त्याची सावली ह्या याच्यात पडण्याची, म्हणजे त्याच्या भविष्यावर पडण्याचा काही प्रश्नच येत नाही, कारण त्याला कोणीही ओळखत नाही. म्हणजे आता सध्या जो आहे ना हा नागेश्वर एकदम व्हाईट कॉलर मॅन म्हणून बाहेर पडत असेल. म्हणजे पूर्वी त्याने भूतकाळात इतक्या काही चुका केल्या, इतके गुन्हे केले, त्याबद्दल कोणाला भनकसुद्धा नसणार आहे असं कदाचित याचं ह्या सिरियलमधलं कॅरेक्टर असणार आहे. आता पोतराजांनी दिलेली हिंट ऐकून गिरिजा देवी आईच्या पायरींवर म्हणजे मंदिराच्या पायरींवरती चढत असते आणि त्यावेळेला तिला तिने लहानपणी ज्या घुंगरांचा आवाज ऐकला होता ना, तो आवाज तिच्या कानावर पडतो. कारण ती एका बाजूने पायऱ्या चढत असते आणि दुसऱ्या बाजूने नागेश्वर पायऱ्या उतरत असतो. आणि तो जेव्हा उतरत असतो त्यावेळेला आजूबाजूची लोकं त्याला नमस्कार करत असतात आणि त्यावेळेला तो सगळ्यांना हात वर करून ज्यावेळेला अभिवादन करत असतो ना, तेव्हा त्याच्या त्या घुंगरांचा आवाज येत असतो खूप जास्त. आणि तो गिरिजाला बरोबर एवढ्या गर्दीतून सुद्धा ती तो आवाज नोटीस करते. आणि ज्यावेळेला तो घुंगरांचा आवाज येतो, म्हणजे तो इतका स्पष्ट आणि हुबेहूब त्या आवाजासारखा असतो ना तिच्या बालपणीच्या, त्यामुळे तिला ते जास्त अजून क्लिक होतं. आणि मग तिला तिने लहानपणी त्या आगीच्या ज्या उसळत्या लाटा बघितल्या होत्या ना, आणि त्यामुळे तिला आता पुन्हा गरगरायला लागतं. सो गिरिजाला आता जरा काही सुचत नाही म्हणून ती एका ठिकाणी पायऱ्यांवर बसून घेते. मोनू जरा दोन पायऱ्या पुढे गेलेला असतो, तो पण मागे येतो आणि मग गिरिजाला म्हणतो, शांत हो शांत हो, तू पुन्हा काही आवाज वगैरे ऐकलंस का? मग गिरिजा म्हणते, हो अरे हा तोच आवाज आहे. त्यावेळेला मोनू म्हणतो, अगं काय नाही, कोण नाही आहे इथे, तू शांत हो आणि चल बरं आता आपण देवी आईचं दर्शन घेऊया, आपण जाऊया आता वरती. हा मोनू खूप समजदार आणि गोड बाळ दाखवलं आहे बरं का यांनी. आता तो त्याच्या ताईला सावरत पायऱ्या ज्या आहेत त्या चढवून वरती मंदिरापर्यंत नेत असतो. दुसरीकडे नागेश्वराचा थाट बघा, यांना चप्पल घालायला सुद्धा माणसं असतात इकडे. म्हणजे कुकर्म करणाऱ्या माणसाला ना इतका माज असतो सगळ्या गोष्टींचा, कारण चांगली माणसं जी असतात ना त्यांना माणसांची, त्यांच्यातल्या आत्मीयतेची जाणीव असते, ती अशा लोकांना नसते. पण कहाणी में ट्विस्ट असा आहे की हा जो आहे नागेश्वर घोरपडे याच्या घरी कृष्ण जन्मला आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण साक्षात रुद्रप्रताप हा रुद्रप्रताप नागेश्वर घोरपडे आहे. म्हणजे रुद्रप्रतापचे आबासाहेब म्हणजेच गिरिजाच्या आईवडिलांचा खुनी आहे. आणि ही गोष्ट रुद्रप्रतापला माहिती नाही आहे, कारण तो सध्या स्थितीत त्याच्या आबासाहेबांचे जे काही प्रताप आहेत ते सगळे चांगले कर्म आहेत, त्यामुळे रुद्रप्रतापला असं वाटतं की त्याचे आबासाहेब चांगला व्यक्ती आहेत. आता रुद्रप्रताप त्याच्या आबासाहेबांना सांगतो की मी तिकडे ऑफिसमध्ये पण जाऊन आलो, तुम्ही तिथेही नव्हता, तिथे गेल्यावर कळलं की तुम्ही इथे आहात म्हणून मी इकडे आलो. तितक्यात आपल्याला दुसरीकडे गिरिजा आणि मोनू हे देवी आईसमोर प्रार्थना करतानाचा सीन बघायला मिळतो. आता गिरिजा मोनूलाही सांगत असते की देवी आई, आज जे काही संकट आलं होतं त्यातून तू आम्हाला निस्तरलंस आणि आम्हाला सुखरूप त्याच्यातून वाचवलंस, यासाठी मी तुझे मानावे तेवढे आभार कमी आहेत. आता त्या मोनूला पण सांगत असतात की आपण ना त्या व्यक्तीचं नाव पण नाही विचारलं रे. आता गिरिजा जी आहे ना ती देवीला नकळतपणे रुद्रप्रतापसाठी प्रार्थना करते की माझ्यासाठी जो काही तू आशीर्वाद देणार होतीस ना त्यातला अर्धा आशीर्वाद जो आहे ना तो त्या आम्हाला वाचवणाऱ्या व्यक्तीसाठी दे. कोण असेल ती व्यक्ती हा प्रश्न गिरिजाला पडलेला आहे, पण तिने बघितलेलंच नाही आहे. सो दुसरीकडे आपल्याला पुन्हा यांचा सीन बघायला मिळतो, रुद्रप्रताप आणि त्याच्या आबासाहेबांचा. तर ते आबासाहेब म्हणतात, म्हणजे नागेश्वर म्हणतो की का पण तुम्ही आम्हाला एवढं का शोधत होतात, असं काय झालं, असं पोलिसासारखं आमच्या मागे का लागलेत तुम्ही? त्यावेळेला आता रुद्रप्रताप सांगतो की मार्केटमध्ये जी काही 3 दुकानं आहेत त्यांचं हातावर पोट असतं आणि ती 3 दुकानांना आग लागलेली आहे, तर आपल्याकडून त्यांना काही करता आलं तर. मग इथे नागेश्वर क्षणाचाही विलंब न करता सरळ घोषित करून टाकतो रुद्रप्रतापसमोर की ती जी काही 3 दुकानं आहेत ना त्यांना आपल्या ट्रस्टकडून 3-3 लाख रुपये देऊन टाका, तेवढीच त्यांना मदत होईल. तर रुद्रप्रताप इथे खुश होतो आणि मग म्हणतो की आमच्या आबासाहेबांचं मन जे आहे ना ते अगदी आभाळासारखं आहे म्हणून. नंतर नागेश्वर पंडितजींना सांगतो की आमचा हा जो मुलगा आहे ना हा आमच्यासाठी आमची काशी, विश्वेश्वर, गंगा, गोदावरी सगळं काही आहे. आमची पापं जी आहेत ना ती धुण्याचं काम हा आमचा मुलगा करतो. इकडे पुन्हा आपल्याला मंदिरातला सीन कंटिन्यू बघायला मिळतो. गिरिजाने देवी आईची पूजा केलेली आहे आणि देवी आईला प्रार्थना केलेली आहे की आम्हाला वाचवणाऱ्या माणसाला पण सुखी ठेव आणि त्याच्या ज्या काही इच्छा असतील ना त्या पण पूर्ण कर. आणि आता तेवढ्यातच आपल्या हिरोची पण मागून एंट्री झालेली आहे. इकडे तो देवी आईला प्रार्थना करतो, तेवढ्यात गिरिजा आणि मोनू दोघंही मंदिराला प्रदक्षिणा घालण्यासाठी म्हणून तिथून जात असतात. म्हणजे इथे पण त्यांची भेट होत नाही. तर आता रुद्रप्रताप आहे तो देवीसमोर आला आहे आणि देवीला हात जोडून प्रार्थना करतोय आणि देवीला सांगतो की तुला माहिती आहे मी कसा आहे, तर याआधी ना मला असं कधीच काही वाटलं नव्हतं, पण आज सकाळपासून माझं कशातच मन लागत नाही आहे आणि हे सगळं का होतं आहे मला नाही माहिती आहे. अरे त्या मुलीचा चेहरा माझ्या डोळ्यासमोरून जातच नाही आहे, असं इथे रुद्रप्रताप देवी आईला सांगतो. म्हणजे हा आपला संशय खरा ठरला, रुद्रप्रताप गिरिजाच्या प्रेमात पडलेला आहे. तो हळूहळू देवी आईशी खुसफुस करत असतो आणि देवी आईला प्रार्थना करत असतो की परत एकदा माझी आणि तिची भेट घडवून दे. इकडे गिरिजा मंदिराच्या प्रदक्षिणा घालत असते आणि तिकडे रुद्रप्रतापची प्रार्थना चालू असते. आणि त्याच वेळेला जे पंडितजी असतात, आतमधले पुजारी जे असतात ना, ते पूजेचं जे देवीचं ताट असतं ते ताट रुद्रप्रतापला देव करतात. रुद्रप्रताप म्हणतो की हे माझं ताट नाही आहे. त्यावेळेला ते पुजारी जे असतात ना ते म्हणतात घ्या हो, देवीचीच इच्छा आहे, म्हणून रुद्रप्रताप ते ताट त्यांच्याकडून घेतो ज्यात प्रसाद वगैरे असतो. आता ह्या दोघांची प्रदक्षिणा पूर्ण होते आणि ते पुन्हा तिथे येतात आणि मोनूला इथे च्विंगम खायचं असतं, म्हणून तो म्हणतो की त्या खालच्या दुकानात नवीन च्विंगम आलं आहे, मला तेवढं घ्यायचं आहे, त्यामुळे तो आता पुढे जातो. सो इथे गिरिजा जी आहे ना ती एकटी असते. तर आता ती पुजारींकडे म्हणते की माझं पूजेचं ताट द्या. त्यावेळेला ते म्हणतात दिलं की. गिरिजा म्हणते नाही, तुम्ही मला ताट नाही दिलं. आणि तेव्हाच पंडितजींच्या लक्षात येतं की त्यांनी तिचं ताट जे आहे ना ते रुद्रप्रतापला दिलं आहे. त्यामुळे पंडितजी आता रुद्रप्रतापकडे बोट करून सांगतात की हे बघा, त्याला दिलं आहे मी तुमचं ताट. आता गिरिजा ते ताट घेण्यासाठी म्हणून त्याच्या मागे मागे धावते.
त्यावेळेला रुद्रप्रतापला काही सुचत नाही, कारण त्याला गिरिजाला प्रत्यक्षात समोर बघून देवी आईने त्याची ऐकलेली प्रार्थना आठवते आणि तो तिच्याकडे फक्त बघत राहतो. म्हणजे ती काय बोलते याकडे रुद्रप्रतापचं काही लक्ष नसतं. आणि ह्याच नजरे नजरेच्या खेळामध्ये आजचा एपिसोड इथे संपलेला आहे. सो पुढच्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की रुद्रप्रताप गिरिजाला सांगतो की अहो गुरुजींनी मला सांगितलं की देवी आईचीच इच्छा आहे हे ताट मला मिळावं. तेव्हा गिरिजा म्हणते पण माझी इच्छा नाही आहे. आता ती जेव्हा पायरी उतरत असते त्यावेळेला तिचा पाय घसरतो आणि पुन्हा रुद्रप्रताप तिला वाचवतो. बरं, अजून एका नवीन पात्राची आपल्याला ओळख होईल पुढच्या एपिसोडमध्ये, ज्या आहेत सगुना. तर त्या म्हणतात की जेव्हा संधी मिळेल तेव्हा या नागाच्या फणावर पाय देऊन ते ठेचून टाकायचं आहे ह्या सगुणाला. आता ह्या सगुना म्हणजे कोण आहे आणि त्या गिरिजाला ओळखतात, सो यांचं काय कनेक्शन आहे हे पुढच्या भागात आपल्याला समजणार आहे. आणखीन एका पात्राची पुढच्या भागात एंट्री होणार आहे, ते म्हणजे ह्या आहेत त्या, माहीत नाही कोण आहे, आपल्याला पुढच्या भागात समजेल. सो त्यावेळेलाच गिरिजा तिकडे येत असते आणि ह्या देवकी म्हणजे गिरिजाच्या ज्या आई आहेत त्यांच्या फोटोला हार घालून तिथे नदीपात्राजवळ त्यांच्यासाठी काहीतरी पूजा करत असतात आणि म्हणतात की मी तुझ्या लेकीला वाचवलं आहे आणि मी तुझा शब्द पाळला आहे देवकी. तर ह्या कोण आहेत हे पण आपल्याला पुढच्या भागात समजणार आहे. तर बरीचशी रहस्य आहेत ह्या पण सिरियलमध्ये आपल्या ठरलं तर मग सारखी, आणि एक एक उलगडा ज्या वेळेला होईल त्यावेळेला ही सिरियल हिट होणार आहे, यात काही शंकाच नाही आहे. तर आजचा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत आपली आणि आपल्या प्रियजनांची काळजी घ्या. धन्यवाद, पुन्हा भेटूया.